नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Akola जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्रामनिंबा येथे शुक्रवारी फिर्यादी कुमारी शारदा तानाजी तायडे वय वर्ष 27 राहणार ग्रामनिंबा हिने पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की मागील 4 वर्षांपूर्वी मृतक वंदना तायडे हिला तिचा पती तानाजी तायडे हा तिला दारू पिऊन भांडण करून मारहाण करीत होता. यातील आरोपी तानाजी तायडे याने दारूच्या नशेत फिर्यादी हिच्या आईच्या डोक्यात मोठा दगड मारून घटनास्थळावरून फरार झाला. वंदना तायडे हिला पोलिसांनी ॲम्ब्युलन्समध्ये उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला येथे नेले असताना वैद्यकीय अधिकारी यांनी तिला तपासून मृत घोषित केलं. अशा फिर्यादीच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन उरळ येथे 147/2024 कलम 302 भारतीय कलमान्वयीप्रमाणे आरोपी तानाजी तायडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Balapur, Akola.